नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शिवसम्राट फौंडेशन यांच्या वतीनं आष्टा येथे स्वाक्षरी अभियान संपन्न. कर्मवीर अण्णांच्या नावासाठी ग्रामस्थांचा सह्यासाठी मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील हे महाराष्ट्रातील एक सामाजिक कार्यकर्ते व शिक्षण तज्ज्ञ होते. सामूहिक शिक्षणाचे पुरस्कर्ते असलेल्या भाऊरावांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. कमवा आणि शिका या तत्त्वज्ञानाची सुरुवात करून त्यांनी मागास जाती व अल्प उत्पन्न असलेल्या लोकांना शिक्षित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. बहुजन समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार करताना विद्यार्थ्यांमध्ये बंधुता व समता रुजवली. यासाठी कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शिक्षणातून समता व बंधुता यांचे संस्कार विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न केला. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी चालवलेल्या वसतिगृहात विविध जाती धर्माचे विद्यार्थी एकत्र राहत होते. त्यांचे मूळ गाव वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक आहे. त्यामुळे अशा या महापुरुषांचे नाव पेठ सांगली महामार्गाला डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नाव देण्यात यावं, यासाठी स्वाक्षरी अभियान रविवार दिनांक 29/12/2024 रोजी कैलासवासी बाळासाहेब ठाकरे चौक, ST stand road येथे आयोजित करण्यात आलं होतं. या स्वाक्षरी अभियानात ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. यावेळी शिवसम्राट फौंडेशन पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच आष्टा परिसरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नाव पेठ सांगली रस्त्याला. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नाव पेठ सांगली रस्त्याला. आष्टा हृदय सम्राट कैलासवासी बाळासाहेब ठाकरे स्टँड चौक या ठिकाणी आपला जो पेठ सांगली NH 166 हा राष्ट्रीय महामार्ग आहे. या महामार्गाला पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नाव देण्यात यावे, यासाठी शिवसम्राट फौंडेशन आष्टा यांच्या वतीनं आपण एक स्वाक्षरी अभियान राबवण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम या ठिकाणी जे कर्मवीर अण्णांच्या विचारांवरती प्रेम करणारी जी मंडळी आहे त्यांना मी धन्यवाद देतो. आष्टा असेल, आष्टा शहर परिसर असेल किंवा जो हा NH 166 Peth Sangli रस्ता आहे, हा इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून जातो आणि कर्मवीर अण्णांचं मूळ गाव हे ऐतवडे बुद्रुक असल्यामुळं या महामार्गाला डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नाव दिल्याने त्याला एक प्रकारचे मानवंदना ठरणार आहे. तर आपण आजच्या या ठिकाणी त्याच पद्धतीनं या महामार्गाच्या शेजारील जी गावं आहेत, ग्रामपंचायत आहेत, नगरपालिका आहे किंवा नगर परिषद आहेत, या सर्व ग्रामपंचायतीचे आणि नगर परिषदांचे ठराव आपण घेऊन माननीय पालकमंत्री साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, नॅशनल हायवे अथॉरिटी असेल आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब असतील, यांच्याकडे आपण या आपल्या लोकभावनांचा जी सह्यांचं आपण जे अभियान राबवणार आहे, या सह्या घेऊन आपण त्यांना मागणी करणार आहे, त्यांना विनंती करणार आहे की या लोकांची लोकभावना आहे, या महामार्गाला कर्मवीर भाऊराव पाटलांचं नाव देण्यात यावं. त्याच पद्धतीनं हा महामार्ग लवकरात लवकर आपण पूर्ण करण्यासाठी आपण पराकाष्ठा केली, याबद्दल देखील आपण या सर्व मंडळींना ज्यांनी यासाठी प्रयत्न केले, मग आमदार असतील, खासदार असतील, विविध सामाजिक संघटनांचे लोकप्रतिनिधी असतील, या सर्वांना आम्ही धन्यवाद देतो. आपण शिवसम्राट फाउंडेशनच्या माध्यमातून देखील रास्ता रोको असेल, या ठिकाणी खड्ड्यामध्ये दिवाळीच्या दिवशी पणत्या लावण्याचं काम केलं होतं, असं अनोखं आंदोलन केलं होतं. या आंदोलनाला देखील तुम्ही सर्वांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला होता. तर आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी या पेठ सांगली या महामार्गाला पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचं नाव देण्यासाठी आपण मोठ्या संख्येनं आम्हाला पाठिंबा द्यावा असं आव्हान मी शिवसम्राट फाउंडेशनच्या वतीनं करतो आणि आपण या कार्यक्रमाला, स्वाक्षरी अभियानाला सुरुवात करूया अशी विनंती करतो. डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नाव पेठ सांगली रस्त्याला. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नाव पेठ सांगली रस्त्याला. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नाव पेठ सांगली रस्त्याला. कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांचा, कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांचा.